श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. मात्र आज मी तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार घडलेला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक अत्यंत रोमांचक अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात कसे अनुभव देतात, प्रचिती देतात आणि त्यांच्या अस्तित्वाची जाणीव कसे करून देतात हे आज प्रत्येकाला आपल्या नवीन अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे उत्तरा गाव येथे राहणाऱ्या सौ सुलोचना शिंदे या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर अगदी लहान असल्यापासून मला स्वामींचं प्रचंड वेड. मी लहानपणापासूनच स्वामींच्या सेवेत आहे. माझ्या घरातील प्रत्येक व्यक्ती हा श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहे आणि नशिबाने माझ्या लग्नानंतर मला जे सासर मिळालं ते अगदी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो मठ आहे त्याच्या बाजूला एक 5 मिनिटाचं अंतर. मठ गावातच, मठ बाजूलाच असल्याने माझ्या संपूर्ण कुटुंबातील जे लोक आहेत ते सुद्धा स्वामींच्या सेवेत. असा योग कधीतरी आणि योगायोगानेच मिळतो, अगदी तसंच काही. मला खरं तर माझ्या लग्नात खूप काही अपेक्षित नव्हतं, पण मी माझ्या आईवडिलांना नेहमीच सांगायचे की तुम्ही जोही मुलगा बघाल तो स्वामींच्या सेवेतील असावा. आणि तसंच झालं. नवराच काय पण संपूर्ण कुटुंबच हे स्वामीच्या सेवेतील होतं. लग्नानंतर सगळं उत्तम सुरू होतं, आनंदाचं होतं. दुःख किंवा वाईट दिवस असे कधी नव्हतेच, कारण स्वामींच्या कृपेने काही कमीही नव्हतं. मी संपूर्ण वर्षभरामध्ये 3 वेळा म्हणजे प्रत्येक 3-3 महिन्यांमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार व्रत धरायचे, मध्ये सारामृत पारायण करायचे. त्याचबरोबर प्रत्येक श्रावण महिन्यात आणि प्रत्येक कार्तिक महिन्यात मी गुरुचरित्राचं पारायण करायचे. बरेचसे भक्त मी बघते की जेव्हा काहीतरी पाहिजे असतं किंवा काहीतरी इच्छा असते तेव्हाच स्वामींच्या पुढे बसतात आणि स्वामींना प्रार्थना करतात. पण मी स्वामींकडे कधी काही मागितलंच नाही, कारण मागणारी सेवा मला कधी पटलीच नाही. पण एक हट्ट माझा स्वामींकडे नेहमीच असायचा, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांनी मला दर्शन द्यावे, श्री स्वामी समर्थ महाराजांनी मला आशीर्वाद द्यावे. मी नेहमी महाराजांना सेवेत सांगायचे, महाराज तुम्ही आपल्या या घरात कधी याल, महाराज तुम्ही आपल्या या घरात मला कधी प्रचिती द्याल. खरं तर नेहमीच अगदी रोज श्री स्वामी समर्थ महाराजांना मी हा प्रश्न विचारायचे. आणि तुम्हाला सांगते, बरोबर माझं त्यावेळेस गुरुचरित्र पारायण सुरू होतं आणि 11 गुरुवारांचं व्रतही होतं. गुरुवारच होता. मी सकाळीच अगदी लवकर उठले. 4:30ला उठून घरातली कामं आवरली आणि 6:30 वाजता मी स्वामींच्या समोर पूजेला बसले. श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक घातला, बाकीच्या ज्या काही सेवा असतात त्यासुद्धा केल्या. आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी स्वामींच्या समोर जे ॲपल म्हणजे जे सफरचंद ठेवलं होतं त्याला कुठेतरी दात लागलेले आहेत. मी ते ॲपल तिथून उचललं, व्यवस्थित पुसून बघितलं, त्याला स्पष्ट दात दिसत होते. खरं तर माझ्या घरात कुणी लहान बाळ नाही की जे ते सफरचंद खाईल. माझे पती कामावर गेले होते आणि नेमकी त्याचवेळी माझे सासू सासरे जे आहेत ते काशीला फिरण्यासाठी गेले होते. त्यामुळे घरामध्ये मी एकटीच होते. मग असं असताना ह्या सफरचंदला दात कुणी लावले मला कळत नव्हतं. तरीही ते सफरचंद मी तसंच स्वामींच्या समोर ठेवलं. त्याच्यानंतर माझी पूजा झाली, बाकीचं सगळं आवरलं आणि मी किचनमध्येच गेले. किचनमधून जेव्हा मी बाहेर आले तेव्हा मी बघितलं तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर जे दूध ठेवलं होतं ते दूध पूर्णपणे संपलं होतं.
मी आजूबाजूला सगळ्याच ठिकाणी बघितलं, पण हे दूध मला कुठे दिसत नव्हतं. चुकून सांडलं असेल असं वाटलं, तर कुठेतरी ते दूध सांडायला, ते दिसायला तर हवं होतं, पण असं काहीच नव्हतं. त्याच्यानंतर मी जेव्हा स्वामींकडे व्यवस्थित बघितलं तेव्हा स्वामींच्या ओठांजवळ दुधाचे थेंब लागले होते. हा काय चमत्कार आहे कळत नव्हतं, पण स्पष्ट ते दिसत होतं की ते दूध स्वामींनी प्यायलं आहे. तो गुरुवार गेला, पुन्हा पुढचा गुरुवार आला. त्या गुरुवारी खरं तर मी सकाळी 5:30ला उठले. 5:30ला उठून मी स्नान केले आणि देवघराच्या समोर आले. जेव्हा मी देवघराच्या समोर आले तेव्हा सांगते तुम्हाला, अत्यंत धक्कादायक होतं. अंगावर रोमांच उभे करणारं एक चित्र माझ्या डोळ्यासमोर आलं. देवघरामध्ये बऱ्याच ठिकाणी हाताचे आणि पायाचे ठसे उमटलेले होते. हे ठसे चंदनाने लावलेले होते. चंदनाचा सुगंध स्पष्ट येत होता. हे चंदन कुठून आलं आणि हे ठसे कसे उमटले काहीच कळेना. मी माझ्या पतीला झोपेतून जागं केलं. सासूसुद्धा उठल्या, त्यांनी देखील हा चमत्कार पाहिला. त्याच्यानंतर आम्ही बाजूलाच राहणाऱ्या एका ब्राह्मणांना बोलवले. तेव्हा त्यांनी सांगितले की तुमची भक्ती खूप मोठी आहे, म्हणून साक्षात स्वामी समर्थांचे चरण तुमच्या घराला लागले. श्री स्वामी समर्थ महाराजांचे पाय तुमच्या घरात उमटले, स्वामी तुमच्या घरात येऊन गेले. ते शब्द आम्ही ऐकले आणि आमच्या अंगावरती रोमांच उभे राहिले. तुम्हाला सांगते, तिथून स्वामींचे असंख्य चमत्कार आम्ही पाहिले. जेव्हाही स्वामींच्या समोर मी चपाती आणि चहा ठेवते तेव्हा बऱ्याच वेळा ती चपाती चहात असते. जेव्हा जेव्हा आम्ही बाहेर जातो, काहीही खाऊ आणला सगळ्यात पहिले स्वामींच्या समोर ठेवतो. बऱ्याच वेळा तो खाऊ गायब होतो तर स्वामींच्या तोंडाला चिटकलेला असतो. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी होती आणि त्यानिमित्त आमच्या बाजूला असणाऱ्या मठात काही याग होते. त्यात मल्हारी याग, चांडी याग आणि स्वामी याग होता. ज्या दिवशी मल्हारी याग झाला त्या दिवशी आमच्या घरात श्री स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती आहे त्यातून हळद बाहेर आली. ज्या दिवशी चांडी याग झाला त्या दिवशी हळद आणि कुंकू या दोनही गोष्टी बाहेर आल्या. आणि ज्या दिवशी स्वामी याग झाला त्या दिवशी मात्र स्वामींच्या मूर्तीतून चक्क चंदन बाहेर आलं. ताई म्हणतात तिथून असंख्य अनुभव यायला लागले, असंख्य स्वामींचे चमत्कार आम्ही पाहिले. जशी ही वार्ता बाकीच्या ठिकाणी पसरली, असंख्य लोक दर्शनासाठी येऊ लागली. जे लोक दर्शनाला यायचे त्या प्रत्येकाला आम्ही हळद, कुंकू आणि त्याच्यासोबत चंदन द्यायचो. आजही श्री स्वामी समर्थ महाराज आमच्या घरात साक्षात रूपी आहेत.
महाराज आमच्या घरामध्ये वास्तव्य करत आहेत, कारण आमच्या घरात आजही स्वामींचे असंख्य साक्षात्कार होत आहेत. जेव्हा जेव्हा गुरुवार असतो तेव्हा तेव्हा स्वामींच्या मूर्तीतून चंदन येतं, कधी हळद येते, तर बऱ्याच वेळा विभूती म्हणजे उदीसुद्धा येते. बऱ्याच वेळा घरामध्ये जेव्हा मी एकटी शांत असते तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोतून मला आवाजसुद्धा येतात. खरंच ही आमच्या आयुष्यात स्वामींची असणारी सर्वात मोठी प्रचिती आहे. इतकी वर्ष जी सेवा केली त्याची स्वामींनी दिलेली ही पोहोचपावती आहे. आता लवकरच आमच्याच दारात स्वामींचं सुंदर मंदिर होणार आहे, कारण या चमत्कारानंतर आम्ही आमच्या दारामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर उभारण्यास सुरुवात केली आहे. हम गया नहीं जिंदा है हे जे वाक्य म्हणतात ना, ते खरंच साक्षात आहे. आज 4 वर्ष झाली स्वामी सतत प्रचिती देतात, आमच्या घरात नैवेद्य ग्रहण करतात, स्वामी आम्हाला आवाज देतात आणि श्री स्वामी समर्थ महाराज आमच्या घरात विभूतीसुद्धा देतात, पायाचे ठसे उमटवतात. खरंच काहीतरी पुण्याई असेल म्हणून ही स्वामी सेवा मिळाली आणि आमच्या आयुष्याचं सोनं झालं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत चमत्कारिक असणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.